आज आपण H D F C bank परिवर्तन यांनी जो सामाजिक उपक्रम विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी सामाजिक उपक्रम हाती घेतलेला आहे, याचा ऑनलाईन प्रोसेस कशी करतात मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण याची माहिती घेऊया. यासाठी लागणारे कागदपत्र कोणकोणते, कार्यक्रमाबद्दल H D F C bank परिवर्तनाचा शैक्षणिक संकट शिष्यवृत्ती समर्थन म्हणजे ई सी एस एस म्हणजेच एज्युकेशनल क्रायसिस स्कॉलरशिप सपोर्ट कार्यक्रम हा एच डी एफ सी बँकेचा एक उपक्रम आहे, ज्याचा उद्देश समाजातील वंचित घटकातील गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना आधार देणे आहे. शिष्यवृत्ती कार्यक्रम इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी आहे आणि जे diploma, I T I, polytechnic, U G आणि पी जी म्हणजे अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे सामान्य आणि व्यावसायिक प्रोग्राम घेत आहेत. ई सी एस एस कार्यक्रमाअंतर्गत म्हणजे स्कॉलरशिपच्या स्कॉलरशिप अंतर्गत जे विद्यार्थी वैयक्तिक आणि कौटुंबिक संकटामुळे किंवा इतर कोणत्याही आर्थिक समस्यामुळे शिक्षणाचा खर्च उचलू शकत नाहीत आणि शिक्षण सोडण्याचा धोका आहे, अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासासाठी I N R म्हणजे इंडियन रुपीजमध्ये पंच्याहत्तर हजारपर्यंत आर्थिक मदत मदत दिली जाणार आहे. या ठिकाणी आपण पाहूया, एच डी एफ सी बँकेचा सामाजिक उपक्रम हा परिवर्तन हा ग्रामीण विकास, शिक्षण, कौशल्य विकास आणि उपजीविका वर्धन, आरोग्यसेवा आणि स्वच्छता आणि आर्थिक साक्षरता या क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करून लोकांच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी उत्प्रेरक ठरला आहे. या ठिकाणी शिष्यवृत्ती सांगितलेली आहे. तर शालेय विद्यार्थ्यांसाठी H D F C bank परिवर्तनाचा E C S S कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी म्हणजे इयत्ता पहिली ते बारावीसाठी अंडर ग्रॅज्युएट कोर्स म्हणजे बारावीनंतरच्या शिक्षणासाठी आणि त्याच्या पुढील शिक्षणासाठी देखील स्कॉलरशिप या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण या ठिकाणी पाहूया शालेय विद्यार्थ्यांसाठी पात्रता काय असणार आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी तर फक्त भारतीय नागरिकांसाठी खुले आहेत. विद्यार्थी सध्या इयत्ता पहिली ते बारावी diploma, I T I, polytechnic अभ्यासक्रमामध्ये खाजगी, सरकारी किंवा सरकारी अनुदानित शाळामध्ये शिकत असले पाहिजेत, शिक शिकत असला पाहिजे विद्यार्थी. अर्जदारांनी मागील पात्रता परीक्षा किमान पंचावन्न टक्के गुणासह उत्तीर्ण केलेली असावी, म्हणजे मागील वर्षी त्याला परीक्षेमध्ये पंचावन्न टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न इंडियन रुपीज अडीच लाखपेक्षा कमी किंवा समान असणे आवश्यक आहे. अडीच लाख उत्पन्न पाहिजेत किंवा अडीच लाखापेक्षा कमी पाहिजेत. ज्या अर्जदारांना गेल्या तीन वर्षात वैयक्तिक किंवा कौटुंबिक संकटांचा सामना करावा लागत आहे, ज्यामुळे ते शिक्षणाचा खर्च उचलू शकत नाहीत आणि त्यांना शिक्षण सोडण्याचा धोका आहे, त्यांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे जे गोरगरीब मुलं असतील, म्हणजे त्यांच्यावर वैयक्तिक किंवा कौटुंबिक संकट आलं असेल, आई नसेल, वडील नसेल, तर त्यांना हे आवर्जून म्हणजे त्यांचा त्या ठिकाणी विचार केला जाईल.
टीप: डिप्लोमा कोर्स करणाऱ्यांसाठी केवळ बारावी नंतर डिप्लोमा केलेले विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. या ठिकाणी फायदे पण दिलेले आपल्याला. इयत्ता पहिली ते सहावीसाठी पंधरा हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहेत. ती इयत्ता सातवी ते बारावीपर्यंत डिप्लोमा, I T I आणि पॉलिटेक्निक विद्यार्थ्यांसाठी अठरा हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहेत. आता यासाठी लागणारे कागदपत्र कोणकोणते? पासपोर्ट आकाराचे छायाचित्र म्हणजे फोटो, मागील वर्षाची मार्कशीट दोन हजार तेवीस चोवीसची, ओळखीचा पुरावा, आधार कार्ड, विद्यार्थ्याचं आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन, चालू वर्षाचा प्रवेश पुरावा, शुल्क पावती, प्रवेशपत्र, संस्थेचे ओळखपत्र, बोनाफाईड प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक समजा. अर्जदाराचे बँकेचे पासबुक, रद्द केलेला धनादेश म्हणजे चेक, माहिती अर्जामध्ये देखील कॅप्चर केली जाईल. उत्पन्नाचा पुरावा, खालील दिलेल्या तीनपैकी कोणते एक पुरावा आपल्याला लागणार आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायत किंवा वार्ड समुपदेशक, सरपंच यांनी जारी जारी केलेला उत्पन्नाचा दाखला किंवा S D M, D M, C O, तहसीलदार यांनी जारी केलेला उत्पन्नाचा दाखला किंवा प्रतिज्ञापत्र यापैकी कोणताही एक उत्पन्नाचा पुरावा लागणार आहे. कौटुंबिक वैयक्तिक संकटांचा पुरावा लागू असल्यास. आता अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे? खालील अप्लाय नाव बटनावर क्लिक करा. तुमच्या नोंदणीकृत आय डीसह बडी फॉर स्टडीवर लॉग इन करा आणि अर्ज फॉर्म पेजवर जा. नोंदणीकृत नसल्यास बडी फॉर स्टडी येथे तुमचा email I D, mobile I D किंवा जीमेल खात्याचं नोंदणी करा. म्हणजे अगोदर आपल्याला त्याच्यावर ऑनलाईन करण्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी प्रोसिजर सांगितले त्यांनी कसं कसं जायचं. या प्रोसिजर आपण एकदा पाहून घेऊ. तुम्हाला आता H D F C bank परिवर्तनचा E C S S शिष्यवृत्ती कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस अर्ज फॉर्म पृष्ठावर पुनर्निर्देशित केले जाईल, म्हणजे फ्रंटवर येईल तो. अर्ज प्रक्रिया सुरू करण्यासाठी स्टार्ट अप्लिकेशन बटनावर क्लिक करा. ऑनलाईन अर्जामध्ये आवश्यक तपशील भरा, संबंधित कागदपत्रे अपलोड करा, अटी आणि नियम स्वीकारा आणि पूर्वावलोकनवर क्लिक करा. अर्जामध्ये भरलेली सर्व तपशील पुनरावलोकन स्क्रीनवर योग्यरित्या दिसत असल्यास अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. शेवटची स्टेप असणार आहे आणि अंतिम मुदत म्हणजे हे फॉर्म भरण्याची शेवटची मुदत आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. अशा प्रकारचं. आणि H D F C bank Parivartan E C S S कार्यक्रम अंडर ग्रॅज्युएट कोर्सेससाठी पण तोच नियम आहे आणि याच्यासाठी देखील तोच नियम आहे. म्हणजे बघा, या ठिकाणी आपण पाहूया.
आता हा जो पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती फक्त भारतीय नागरिकांसाठी खुले. विद्यार्थ्यांनी भारतातील मान्यताप्राप्त महाविद्यालय किंवा विद्यापीठामध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रम, सामान्य अभ्यासक्रम म्हणजे एम कॉम, एम ए, व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजे M Tech, M B A यांच्यासाठी करणे आवश्यक आहे. यांच्या यांच्यासाठी देखील ते स्कॉलरशिप लागू आहे. अर्जदारांनी मागील पात्रता परीक्षा किमान पंचावन्न टक्के गुणासह उत्तीर्ण केलेली असावी. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न इंडियन रुपीज म्हणजे अडीच लाखपेक्षा कमी किंवा समान असणे आवश्यक आहे. ज्या अर्जदारांना गेल्या तीन वर्षात वैयक्तिक किंवा कौटुंबिक संकटाचा सामना करावा लागत आहे, म्हणजे अगोदरची जी कंडिशन आहे तीच कंडिशन या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी बघा, सामान्य पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी इंडियन रुपीज पस्तीस हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहेत. व्यावसायिक पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी पंच्याहत्तर हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहेत. आणि हे जे कागदपत्र आहेत, अगोदर जे कागदपत्र होते तेच कागदपत्र या ठिकाणी सांगितले गेलेले आहेत, सर्वांना सारखंच आहे. आणि त्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अशी आहे. यानंतर बरेच जणांना काही प्रश्न असतात, त्या प्रश्न उत्तर या ठिक- या ठिकाणी दिलेले बघा, ते आपण पाहूया. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. F J H D F C bank परिवर्तनाच्या E C S S कार्यक्रमासाठी निवड प्रक्रिया काय आहे? तर बघा, याचं उत्तर असं आहे, H D F C bank परिवर्तनाच्या E C S S कार्यक्रमाची निवड प्रक्रिया ही एक बहुस्तरीय प्रक्रिया आहे, जिथे विद्यार्थ्याची गुणवत्ता आणि त्याची आर्थिक गरज किंवा वैयक्तिक कौटुंबिक संकटाच्या आधारे निवड केली जाते. निवड प्रक्रियेचे तपशील खाली नमूद दिले नमूद केले आहेत. पात्रता निकषावर आधारित उमेदवाराची शॉर्ट लिस्ट लागणार, दस्तऐवज पडताळणी होणार, दस्तऐवज पडताळणीनंतर निवडलेल्या उमेदवाराची वैयक्तिक मुलाखत होणार आणि विद्वानांची अंतिम यादी जाहीर होणार, म्हणजे मेरिट लिस्ट त्या ठिकाणी लागणार आहेत. जर दुसरा प्रश्न या ठिकाणी, माझ्याकडे माझ्या चालू वर्षाच्या प्रवेश शुल्काची पावती नाही, कारण मी त्या माझ्या बी टेकसाठी भरू शकत नाही. प्रथम वर्ष कार्यक्रम मी या शिष्यवृत्तीसाठी लाभ कसा घेऊ शकतो? तर या ठिकाणी याचं उत्तर असं आहे, या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्यासाठी अर्जदारांनी त्याच्या चालू वर्षाच्या प्रवेशाचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. तुमच्याकडे फीची पावती नसल्यास तुम्ही या शिष्यवृत्तीसाठी विचारात घेण्यासाठी प्रवेशपत्र किंवा प्रवेश पुष्टीकरण पत्र सबमिट करू शकता. आता बघा, पुढचा प्रश्न असा आहे, मला माझ्या इयत्ता आठवीच्या परीक्षेत त्रेपन्न पॉईंट चार टक्के गुण मिळाले, मी या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकतो का? त्याचं उत्तर काय बघा, नाही. या शिष्यवृत्तीसाठी पात्र होण्यासाठी तुम्ही तुमच्या पात्रता परीक्षेत किमान पंचावन्न टक्के गुण मिळवले पाहिजे. पुढचा प्रश्न असा आहे, निवडल्यास मला पुढील वर्षाच्या अभ्यासासाठी ही शिष्यवृत्ती मिळेल का? याचं उत्तर काय आहे ते पाहूया.
ही शिष्यवृत्ती आता इयत्ता अकरावी आणि त्यापुढील शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या सध्याच्या शैक्षणिक स्तरासाठी अनेक वर्षासाठी उपलब्ध आहे. त्यानंतरच्या वर्षामध्ये पात्रता निकषाची पूर्तता करणाऱ्या आमच्या सध्याच्या विद्वानासाठी म्हणजे मेरिट लिस्टसाठी चालू शैक्षणिक समर्थन प्रदान करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. बँकेकडे कोणत्याही वेळी पात्रता निकष बदलण्याचे अधिकार आहेत. या ठिकाणी पुढचा प्रश्न, अर्जाच्या वेळी उत्पन्नाचा पुरावा म्हणून कोणते दस्तऐवज अपलोड करणे आवश्यक आहे? बघा उत्तर या ठिकाणी, अर्जदार उत्पन्नाचा पुरावा म्हणून खालीलपैकी कोणतेही कागदपत्र अपलोड करू शकता, जसं S D M, D M, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार यांचे जारी केलेले उत्पन्नाचा प्रमाणपत्र किंवा पगार स्लिप किंवा नियोक्त्याकडून पत्र, I T R किंवा प्रतिज्ञापत्र. वेगवेगळ्या संकटाच्या प्रकरणासाठी कोणती कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे? बघा या ठिकाणी हे जे आपल्याला पत्र दिलेलं आहे बघा, एवढं पत्र आपल्याला आपण पत्र सादर करू शकतो. वेगवेगळ्या संकटाच्या प्रकरणासाठी कोणती कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे? वेगवेगळ्या संकट प्रकरणासाठी खालील कागदपत्र सादर केली जाऊ शकतात. संकट, कमवत्या कुटुंबातील सदस्याचा मृत्यू, तर त्याचा काय लागू शकतो? मृत्यू प्रमाणपत्र. कुटुंबात नोकरीची हानी झाली, त्या व्यक्तीने नोकरी गमावल्याचे संस्थेचे पत्र. स्वयंरोजगार अपयश, तुमचा तुमचा स्वयंरोजगार अयशस्वी झाल्याचे नोटरीकडून प्रतिज्ञापत्र. वैद्यकीय उपचार किंवा गंभीर आजारावरील खर्च, आजार सांगणारा वैद्यकीय अहवाल, डॉक्टरकडून प्रिस्क्रिप्शन. बघा कोविड नाईन्टीन प्रभावित, कोविड नाईन्टीन चाचणी अहवाल, कोणताही इतर दस्तऐवज जो सिद्ध करतो की ती व्यक्ती कोविड नाईन्टीनने प्रभावित आहे. नैसर्गिक आपत्ती, सरकारी अधिकाऱ्यांनी जारी केलेला दस्तऐवज की, की व्यक्ती नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झाली आहे. पुढचा प्रश्न असा आहे, मी दोन हजार तेवीसमध्ये माझी बारावीची परीक्षा उत्तीर्ण झालो आणि एका वर्षानंतर मी बी टेक फर्स्ट इयरमध्ये प्रवेश घेतला. मी या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकतो? होय, तुम्ही या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकता जर तुमच्याकडे चालू वर्षाचा प्रवेश पुरावा असेल जो गॅप वर्षानंतर तुमच्या शिक्षणाचे सातत्य सुनिश्चित करेल. बघा पुढचा प्रश्न, H D F C bank परिवर्तनाच्या E C S S स्कॉलरशिपसाठी कार्यक्रमासाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत काय आहे? H D F C bank परिवर्तनाच्या E C S S कार्यक्रमासाठी अर्ज तीन फेऱ्यात चक्रामध्ये उघडले जातील. पहिली पहिली सायकलची अंतिम मुदत म्हणजे पहिली जी फेरी होती ती होती चार सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत परत मुदत वाढली. दुसरी सायकलची अंतिम मुदत आहे तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि तिसरी सायकलची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. म्हणजे आता ही तिसरी आणि शेवटची तारीख, अंतिम तारीख राहणार आहेत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तोपर्यंत आपण या आपल्या विद्यार्थ्याचा किंवा पालकांनी आपल्या पाल्याचं फॉर्म आपण या ठिकाणी H D F C bank परिवर्तन या साईटवर जाऊन या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकतो. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आणि ऑनलाईन व्हिडिओ, ऑनलाईन विद्यार्थ्याची नोंदणी कशी करतात, ऑनलाईन फॉर्म कसे भरतात मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.